लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे ऐरोली सेक्टर 4 येथे मागील 27 वर्षांपासून भव्य गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. दरवर्षी विविध देखावे उभारत जनजागृती करणाऱ्या मंडळाने यंदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याचा जाज्वल्य इतिहास देखावाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. भव्य गड, तोफा, महाराजांची प्रतिमा आणि ऐतिहासिक माहिती सांगणारे चित्र आपल्याला पाहायला मिळतात. मुख्यत्वे लहान मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची माहिती, महाराजांच्या शौर्याची माहिती या देखाव्याच्या माध्यमातून अतिशय सुंदरपणे दाखविण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा म्हणून प्रसिद्ध या गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी देखील मोठी गर्दी केलेली पाहायला मिळत असून हा भव्य देखावा सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. देखावाच्या माध्यमातून जनजागृती आणि ऐतिहासिक माहिती देण्यासोबतच मंडळातर्फे विविध सामाजिक उपक्रम देखील राबविले जात असून या भव्य गणेशोत्सवाविषयी समाजसेवक अंकुश सोनावणे आणि माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे यांनी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी लोकमान्य समिती सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने गेले 27 वर्षापासून आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत आणि नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा म्हणून ऐरोलीमध्ये संपूर्ण प्रचलित आहे. मंडळाने अनेक वर्षापासून अनेक विविध प्रकारचे देखावे, मोठमोठे देखावे सादर केलेले आहेत. यावर्षी आम्ही या ठिकाणी शिवाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी सादर करण्याचा, म्हणजे हिंदवी स्वराज्याचा इतिहास या ठिकाणी आम्ही साकारण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहिले असेल, मोठ्या प्रमाणात ना गणेश भक्तांची गर्दी ओसंडून वाहत आहे आणि खूप छान प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. मंडळ फक्त उत्सव न करता अनेक सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी राबवत असेल. मग इथील विभागातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा असतील, मग खेळायच्या असतील, निबंध असतील, ड्रॉइंग असेल, अनेक स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मंडळ वर्षभर विविध कार्यक्रम राबवत असतं. मग त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, असे अनेक उपक्रम राबवत असतो. मंडळाच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक विद्यार्थी असेल, हॉस्पिटलमधील गरीब गरजू असेल, यांना अनेक प्रकारची मदत या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून आम्ही पोचवलेली आहे. नक्कीच नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना नक्कीच मला वाटतं पावलेलं आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही या ठिकाणी मोठा उत्सव, या ठिकाणी अधिक अधिक मोठा उत्सव, संपूर्ण ऐरोलीमध्ये मोठा उत्सव साजरा करत असतो.
ऐरोली सेक्टर 4 लोकमान्य सेवा समिती मंडळाच्या वतीने हा गणपती उत्सव साजरा होत आहे. 27 वर्षे झालेली आहेत या मंडळाला. खरोखर दरवर्षी या गणपती उत्सवामध्ये वेगवेगळे देखावे साजरे केले जातात. पूर्वीच्या कालीन महाराजांच्या वेळी महाराजांना त्यांचे जे सवंगडी होते त्यांनी गड जिंकण्यासाठी कशी प्राणाची आहुती दिली आहे, तोच एक विषय घेऊन आजचा हा देखावा आम्ही सादर केलेला आहे. मंडळाने आमच्या खरोखर आज 27 वर्ष झाली मंडळ आमचं खूप मेहनत घेत आहे. आणि फक्त गणपती उत्सव नाही तर लहान मुलांच्या स्पर्धा म्हणा, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्ष लागवड आणि ज्या काही गरजू नागरिकांना शिक्षणासाठी म्हणा किंवा हॉस्पिटलसाठी जी मदत लागत आहे ते या मंडळाकडून केली जाते.